Kopargaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ काही दिवसांपूर्वी शहरातील सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड, भरत मोरे व विनय भगत यांच्या वतीने नगरपालिकेमार्फत सुरू असलेल्या भूमिगत गटारीच्या कामात भ्रष्टाचार होत असून कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप करत आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी नगराध्यक्ष तसेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दोन दिवसानंतर ठेकेदारासह ज्या भागात काम पूर्ण झाले आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्यानुसार एकोणतीस जानेवारी रोजी तिन्ही सामाजिक कार्यकर्ते व संबंधित ठेकेदार यांनी शहरातील विविध भागात जाऊन भूमिगत गटारीच्या कामाची पाहणी केली. पाहणीनंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त करत सांगितले की सध्या सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या कामाबाबत आम्ही सुमारे साठ टक्के समाधानी आहोत. मात्र ज्या ठिकाणी काम अद्याप प्रलंबित आहेत त्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंटनुसार दर्जेदार काम करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली. तसेच ज्या ठिकाणी काम पूर्ण झाले आहे पण त्या ठिकाणी कामाचा दर्जा समाधानकारक नाही अशा ठिकाणीही पुन्हा दर्जेदार काम करून घ्यावे अशी स्पष्ट भूमिका सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडली आहे.
KOPARGAON शहराच्या हद्दीमध्ये अंडर ड्रेनेज ग्राउंड, सांडपाण्याचे व्यवस्थापन, सगळ्या शहरातून प्रत्येक घराचं सांडपाणी एका ठिकाणी गोळा करून त्यावर प्रक्रिया करून रिसायकलिंग करून ते पाणी पुन्हा वापरण्यात येणार. अर्थात ते सांडपाणी म्हणून किंवा शेतीच्या पाण्यासाठी, शेतीसाठी त्यातून उरलेल्या कचऱ्यापासून सु- सुद्धा खत तयार होऊ शकतं. अशा पद्धतीचा प्लांट आहे. योजना चांगली आहे, प्रकल्प चांगला आहे. पण आता काही दिवसांपूर्वी ज्या खडकी रोड भागामध्ये काम सुरू होतं त्या काम सुरू असताना आम्हाला तिथल्या नागरिकांचा काही फोन आला. फोन आल्यानंतर आम्ही त्या काम चालू असलेल्या ठिकाणी गेलो. विनंतीपूर्वक जे मजूर होते त्या मजुरांना आम्ही सांगितलं आणि सर्व तिथं काम त्या ठिकाणी आम्ही थांबवलं. त्याच्यानंतर आम्ही नगरपालिका प्रशासनाला वारंवार विनंती केली, रोज जाऊन भेटलो, मुख्याधिकारी साहेबांना अर्ज दिलेत, माहितीच्या अधिकारात अर्ज दिलेत. कामाला संपूर्ण या प्लांटची माहिती पाहिजेत, पूर्ण एस्टिमेट आम्हाला कागद कागदपत्र पाहिजेत, एम बी रिपोर्ट पाहिजेत, रोजचं फिडिंग बुक आम्हाला पाहिजेत, कंपनीचं काम कोणी घेतलं, त्यांनी बिल किती काढलं, ही सविस्तर माहिती आम्हाला कागदपत्र आम्हाला पाहिजेत. पण ते आम्हाला लवकर मिळाले नाही. कायम गेल्यानंतर आमच्या तोंडाला पानं पुसल्या गेलीत. शेवट मग आम्ही आमरण उपोषणाचा त्या दिवशी शस्त्र उगारलं आणि आम्ही वीस तारखेला आम्ही सकाळी बसलो. तीन दिवस आमचं आमरण उपोषण चाललं. आमची तब्येत खालावत होती, त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालयाच्या जे वैद्यकीय क्षेत्रातील काही कर्मचारी असतील त्यांनी येऊन आमचं ब्लड वगैरे चेक केलं. आमची शुगर कमी झाली होती, बी पीसुद्धा लो झाला होता. शासनानं दखल घेतली, उपोषण आमचं सोडलं. आम्हाला फक्त रद्दीचा पेपर, फक्त एस्टिमेटचे कागदपत्र देण्यात आले.
त्याच्यानंतर आम्हाला एम बी रिपोर्ट अजूनही मिळालेला नाही. मग सदर ठेकेदार आणि बाकीचे लेबर आम्ही बोलवले, सदर नागरिक गोळा केले या भागातले. आम्ही काल कर्मवीर नगर, आज देवकर प्लॉट, देवकर वस्तीवर आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्ही जे सी बी बोलून आमचे इंजिनियर दोन दिवसापासून, माझे मित्र आहेत, माझा मावस भाऊ आहे, त्याला दोन दिवसापासून पंढरपूरवरून बोलवलं होतं. सगळं चेक केलं. चेक केल्यानंतर जवळजवळ आमचं साठ ते सत्तर टक्के समाधान झालं. आमचं शंभर टक्के अजून समाधान झालेलं नाही, पण आम्ही सदरील ठेकेदाराला, त्या कंपनीला आम्ही आता पुन्हा सांगतो, उरलेलं काम हे चांगल्या पद्धतीचं, चांगलं उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे. कारण आमच्या KOPARGAON शहराचा विषय आहे, KOPARGAON शहराच्या आरोग्याचा प्रश्न आहे, KOPARGAON शहराच्या बाजारपेठेचा प्रश्न आहे. कारण मधोमध सगळे आपण रस्ते खांदणार आहेत. आम्ही काही स्थानिक नागरिकांना भेटलो, कालसुद्धा आम्ही कर्मवीरनगर भा भागातील काही नागरिकांना भेटलो, गवारे वस्तीमधल्या काही नागरिकांना भेटलो. काल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अचानक त्यांचं अपघाती निधन झालं, त्याच्यामुळे आम्ही काल मीडियावर त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते बाकीचं कामकाज जनतेसमोर आणू शकलो नाही, कारण कालचा दुखवटा होता. आजही तसा दुखवटा आहे, तसा उद्याही तीन दिवसाचा आपला शासकीय दु दुखवटाच आहे. आज आम्ही या ठिकाणी देवकर प्लॉटवर आलो असता आम्ही आमच्या डोळ्यांना चेंबर बघितलेत. आम्ही तिन्ही उपोषणकर्ते या ठिकाणी हजर आहेत. अनिल गायकवाड, मी स्वतः भरत मोरे, विनयजी भगत आणि आम्हाला सपोर्ट करणारे, आमच्या पाठीशी कायम उभे राहणारे KOPARGAON शहरातील अनेक नागरिक असतील. मी सगळ्यांना सांगतो, कामाची आज आम्ही पाहणी केली, समाधान आमचं झालं नाही, शंभर टक्के झालं नाही असं मी पुन्हा म्हणेल, पण कामावर येऊन आम्ही कामाची साईडवर येऊन आम्ही बघितलं का काम ज्याप्रमाणे एस्टिमेटमध्ये आहे त्याप्रमाणे या ठिकाणी काम चालू आहे. आता झालेल्या कामात थोडीशी दिरंगाई झाली असेल ते आम्ही त्यांना काम परत उकरायला लावलो आहे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना काम परत करायला लावतोय आणि उरलेल्या भागामध्ये काम चांगलं व्हावं. आता आम्ही स्वतः हे तिघंजणं सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही सुपरवायझिंग करणार आता पूर्ण कामावर KOPARGAON शहरात. साधारण दोन वर्ष हे काम चालणार आहे एस टी पी प्लांटचं. सप्तर्षी मळ्यामध्ये एस टी पी प्लांट आहेत, त्या बाबतीतसुद्धा आमचे स्थानिक काही नागरिक असतील, काही बिल्डर असतील, काही वकील, डॉक्टरांची सगळ्यांशी मी चर्चा करतोय गेल्या सहा ते सात दिवसापासून, कारण माझ्या गल्लीच्या लगतच हा एस टी पी प्लांटचा सगळा त्या ठिकाणी रिसायकलिंग होणार आहेत. मग तो आमच्या घरापासून थोडासा दूर स्मशानभूमीच्या बाजूने जावा असा आम्ही प्लॅन केला आहे. तर त्यासाठी सुद्धा मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला होकार दर्शवला आहे, त्यासाठी सुद्धा मी मुख्याधिकारी साहेबांच्या मनापासून आभार मानतो. आज आम्ही या ठिकाणी येऊन सगळी पाहणी केली. यानंतरचं काम आमच्या मनासारखं म्हणण्यापेक्षा एक KOPARGAON शहराच्या आरोग्यासाठी जर चांगलं झालं तर निश्चितच आम्ही ठेकेदाराचा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ एक मोठा सत्कार करू काम चांगलं झाल्यानंतर. एवढीच आमची विनंती आहे, इतकाच आमचा आग्रह आहे. इतके दिवस काम थांबलं, त्या कामामुळे काही नागरिकांना जर थोडासा, कारण आम्ही हे तुमच्यासाठीच करत होतो, इथून पुढे आम्ही तुमच्यासाठीच करणार आहेत.
कुठलंही संकट असो किंवा कुठलंही काम जर तुमच्या आरोग्याच्या हिताच्या पलीकडे जर होत असेल तर निश्चितच आमचा जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही त्या ठेकेदाराला सोडणार नाही, त्या कोणा मुख्याधिकारीला सुद्धा सोडणार नाही. तो तो सत्ताधारी नगरसेवक नगराध्यक्ष असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. काम हे जनतेच्या हिशोबाने इस्टिमेटप्रमाणे, त्याच्यात कुठलाही भ्रष्टाचार नको आहे. काम उत्कृ उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे एवढीच आमची मागणी राहणार. ह्या कामात आता आम्ही कंटिन्यू लक्ष देणार, काम शेवटपर्यंत होईपर्यंत आम्ही थांबणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
कोपरगावमध्ये शहरामध्ये निकृष्ट दर्जाचं जे भूमिगत गटारीचं काम चालू होतं त्याबद्दल आम्ही दिनांक वीस तारखेला आमरण उपोषणास बसलो. आम्ही तिघेजण आमरण उपोषणास बसलो. आमरण उपोषणास बसला असताना बसायच्या आधी आम्ही नगरपालिकेसंग पत्रव्यवहार केला. ते ठेकेदाराची जी म मज काय म्हणते आरेरावीची भाषा होती, मजुरीची जी भाषा होती, त्यानंतर नगरपालिकेचे सी ओ नगराध्यक्ष साहेब यांनी ते तात्पुरतं त्यांनी तो ते प्रस्ताव दिलेला आहे, ते ते काम स्थगित केलं होतं. त्यानंतर त्यांनी ठराविक ठराविक ठिकाणी ते कामं दाखवलेले आहे चेंबरचे याचे, पण आमचा अजूनही असं पूर्ण समाधान झालेलं नाही. पण इथून पुढं कुणी काही म्हणू, वैयक्तिक आम्ही जातीने लक्ष घालून त्याला वाटत असेल का आत्ता ठेकेदारांना वाटत असेल का याच्यात आम्ही थांबलो किंवा काय केलं, पण इथून पुढचं काम जरी क्लिअर नाही झालं तर कोणत्याही क्षणी आम्ही कोणत्याही दिवशी उपोषणाचा हत्यार उपरले उपसल्याशिवाय राहणार नाही. आता हे सहा पाच सहा दिवसात काम चालू परत करणार आहे, पण पुढचं जो आंदोलनाचा जो इशारा देतोय तो कायमचा कोपरगाव शहरातलं काम बंद केल्याशिवाय राहणार नाही आणि या हिशोबाने त्यांनी काम करावं एवढीच आमची त्या ठेकेदाराला सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.